आता ट्रॅफिक दंड न भरल्यास तुम्हाला मोठी किंमत मोजावी लागणार आहे. ट्रॅफिक पोलीस तुमचे ड्रायव्हिंग लायसन्स रद्द करू शकतात. सूत्रांनुसार सरकारने नवीन नियमांचा मसुदा तयार केला आहे. या मसुद्यानुसार जर ई चलनाचा दंड 3 महिन्यात भरला नाही तर चालकाचे लायसन्स रद्द होऊ शकते. तसेच वर्षभरात रेड लाईट तोडणे किंवा धोकादायक ड्रायव्हिंगसारख्या 3 चुका करणाऱ्यांचे लायसन्स 3 महिन्यांसाठी जप्त करण्याचा प्रस्ताव आहे. ट्रॅफिक पोलीस दरवर्षी लाखो ई चलन जारी करतात, पण त्यापैकी फक्त 40%च लोक तो दंड भरतात. सरकारला ही वसुली वाढवायची आहे. कठोर नियमांमुळे लोक चलन भरण्यास गंभीर होतील असा सरकारचा विश्वास आहे. शिवाय ज्यांचे 2 चलन थकीत असतील त्यांच्या वाहनाचा विमा प्रीमियममध्ये वाढ करण्याचा विचारही सुरू आहे. सध्या दंड न भरल्यास कोणतीही पेनल्टी नाही आणि लोक अदालतीत चलनावर सूटही मिळते. त्यामुळे लोक मुद्दाम दंड भरत नाहीत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.